नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी इथे पूर्णपणे स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे की नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये expected all over India rank versus mark याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी, म, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी काढलेलेच आहेत की आपल्याला किती मार्कापर्यंत रेंज येऊ शकते. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या मार्कमध्ये तुम्ही जर डा काढलेला आहे एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसमध्ये किती तुम्हाला येणार आहे, तर त्याच मार्कावरती तुम्ही अगदी रँक पण पाहू शकता. तर किती मार्काला किती rank all over India rank येऊ शकतो हा पूर्णपणे मी डाटा ॲनालिसिस करून काढलेला आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुम्ही आपापल्या मार्कनुसार पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे ह्याची कल्पना येईल. आणि व्हिडिओ हा अगदी तुम्हाला शेवटपर्यंत पहा, म्हणजे फार युजफुल आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी अगदी तुम्ही व्हिडिओ पण पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की पूर्णपणे ह्याची ऑल इंडिया रँकची कल्पना येऊन जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता expected all India rank versus mark हे पूर्णपणे मी काढलेलं आहे. तर इथं मार्कचा जर आपण पहिल्यांदा विचार केला तर ज्या विद्यार्थ्यांना सहाशे प्लस मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक हा एकपासून ते एक हजार पाचशे पन्नास एवढा त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक असणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पाचशे पंच्याहत्तर मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार पाचशे एक्कावन्न ते तीन हजारापर्यंत रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे पन्नास मार्क येत असतात येणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी तीन हजार ते सहा हजारापर्यंत रँक येऊ शकतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना पाचशे पंचवीस एवढे मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी सहा हजार ते अकरा हजारापर्यंत रँक येऊ शकतो दोन हजार पंचवीसमध्ये. आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे प्लस मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी अकरा हजार ते वीस हजारापर्यंत ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी फोर सेवन्टी फाय चारशे पंच्याहत्तर मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी वीस हजार ते तीस हजारापर्यंत ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना तीस हजार ते पन्नास हजार ह्या रेंजमध्ये ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना चारशे पंचवीस मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास हजार ते ऐंशी हजार एवढ्यापर्यंत ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना चारशे मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना ऐंशी हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत अगदी ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पंच्याहत्तर मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक लाख वीस हजार ते एक लाख चाळीस हजारापर्यंत ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पन्नास मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक एक लाख चाळीस हजार ते एक लाख ऐंशी हजार ह्या रेंजपर्यंत त्या विद्यार्थ्यांना तीनशे पन्नास मार्कच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि त्यापेक्षा कमी मार्क येत असतील, अगदी तीनशे पन्नासपेक्षा जर कमी मार्क येत असेल तीनशे, अडीचशे, दोनशे, तर तुम्ही अगदी पुढचं तुम्ही प्रिडिक्ट करू पाहू शकता. तर अगदी दोन लाखाच्या पुढून त्या विद्यार्थ्यांचा रँक येणार आहे. तर मी सध्या तुम्हाला सहाशे ते साडेतीनशे एवढ्या मार्कापर्यंतचा पूर्णपणे ऑल इंडिया रँक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपला हे हे ॲडमिशन्स मेडिकल फील्डमध्ये हे मार्कावरती होत नसतात तर ऑल इंडिया रँकवरती होत असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांना एक अंदाज येऊन जाईल की आपल्याला एवढे मार्क येत असतील तर आपला ऑल इंडिया रँक किती असू शकतो. हे पूर्णपणे एक्सपेक्टेड मी हे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल तेही विद्यार्थी अगदी कॉल मेसेज करून मला विचारू शकता की पूर्ण अगदी स्टार्ट टू एंड अगदी ॲडमिशन होईपर्यंत पूर्ण प्रोसेस आम्ही आमच्या माध्यमातून करून देत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंट प्रायव्हेट भेटत असेल तर त्या विद्यार्थ्यांना स्वतःला काउन्सिलिंग येत असेल तर तुम्ही नक्कीच करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क येत असतात, जस्ट वन फिफ्टी असेही मार्क येत असतील तर तेही विद्यार्थी अगदी एम बी बी एस करू इच्छित असतील तर तेही विद्यार्थी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी अगदी दुसऱ्या राज्यामध्ये कमी मार्क आणि कमी फीसमध्ये स्वतः येऊन ॲडमिशन करून देत असते. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना आणि पालकांना पण मी सांगू इच्छिते की तुम्हाला जर एम बी बी एसच करायचं असेल आणि मार्क कमी येत असतील तरी काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जस्ट एक कॉल करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही एनी टाईम कॉल मेसेज करून पूर्णपणे माहिती घेऊ शकता आणि तुमचं फ्युचरमध्ये एम बी बी एस होण्याचं, डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता दुसऱ्या राज्यांमध्ये बुकिंग चालू झालेली आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असेल त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करा आणि तुमची सीट बुक करा. तर okay, future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.